मित्रांनो, खरंच एसटी बसचा प्रवाशांना त्रास होतोय का? एसटी बसेस रस्त्यावर खिळखिळ्या अवस्थेत दिसत आहेत का? एसटी बसेस 10 वर्षाच्या पलीकडे काम करत आहेत का? या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत. एसटी मधील एका जाणकारांनी सांगितलं की एसटी मध्ये 10 वर्षाच्या पुढे चालणाऱ्या बसेस खूप आहेत. त्यांचे किलोमीटर होऊन गेले तरीही ते रस्त्यावर धावत आहेत. त्यामुळे त्या बसेसचा प्रवाशांना खूप त्रास होतोय. प्रवास करताना मध्येच कुठेतरी बस बिघाड होऊन बंद पडते. त्यामुळे प्रवाशांना वेळेत त्यांच्या घरी किंवा त्यांच्या कामाच्या ठिकाणी पोहोचता येत नाही. वेगवेगळ्या प्रवाशांच्या माध्यमातून माहिती अशी समोर आली की बसेसमध्ये बिघाड हे तांत्रिक कारणामुळे होत आहेत. बसेसचे बेल्ट निकामी होणे, गिअर अडकणे, स्टेअरिंग जाम होणे किंवा मध्येच कुठेतरी आवाज येऊन बसेस बंद पडणे अशा प्रकारचे वेगवेगळे तांत्रिक कारण हे प्रवाशांना रोजच्या जीवनात पाहायला मिळत आहेत. त्यामुळे अक्षरशः एसटीचे प्रवासी एसटी बसच्या प्रवासाला कंटाळलेले आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे एसटीमध्ये 10 वर्ष पूर्ण झालेल्या बसेस खूप आहेत. त्या बसेस आता हळूहळू स्क्रॅप होत चाललेल्या आहेत. त्या बसेसची क्षमता आता तेवढी राहिली नाही जेवढी नवीन बसेस प्रवाशांना चांगली सुविधा देतात. त्यामुळे प्रवाशांना या बसेसचा त्रास होत आहे. त्यांना वेळेत त्यांच्या ठिकाणी पोहोचता येत नाही. त्यामुळे प्रवासी एसटी बसवर नाराजी व्यक्त करत आहेत. कित्येकदा मोठमोठ्या हायवेवर सुद्धा रस्ता चांगला असताना सुद्धा बसेस बंद पडत आहेत. त्यामध्ये तांत्रिक बिघाड किंवा बसची क्षमता संपत आल्यामुळे असा प्रकार आपणास पाहायला मिळतोय. महामंडळामध्ये वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत. त्यामुळे महामंडळाची प्रवासी संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढली. त्या प्रवाशांना वेळेत त्यांच्या घरी जाण्यासाठी महामंडळाच्या बसेस रस्त्यावर असतात, परंतु रस्त्यावर असण्यासाठी त्यांची तेवढी संख्या असणे गरजेचे आहे. परंतु महामंडळामध्ये बसची संख्या कमी झाली, बसच्या नवीन क्षमतेमध्ये वाढ झालेली नाही. त्यामुळे बस नवीन येणे आणि ते पण स्वमालकीच्या येणे गरजेचे आहे, जेणेकरून महामंडळ टिकेल. परंतु महामंडळामध्ये 5150 इलेक्ट्रिक बसेस आणल्या जात आहेत, ते पण खाजगी मालकांच्या. त्या बसेसना प्रति किलोमीटर महामंडळ पैसा देणार आणि त्यांच्याकडून महाराष्ट्रातील प्रवाशांना सेवा देणार, अशा प्रकारचा करार करून महामंडळ सध्या बसेस महामंडळात आणत आहेत. खरं तर लालपरी स्वमालकीची असली पाहिजे होती, परंतु खाजगी मालकांच्या एसटी महामंडळात बसेस येत आहेत. अजून तेवढ्या बसेस आलेल्या नाहीत, बस अपुऱ्या पडत आहेत आणि बसची कालावधी संपत आल्यामुळे, 10 वर्ष होऊन गेल्यामुळे बस मध्येच बिघाड होऊन प्रवाशांना याचा त्रास भोगावा लागत आहे. परिवहन मंत्र्यांनी या बाबींकडे लक्ष घालून यामधील ज्या त्रुटी आहेत ते सुधारून प्रवाशांना चांगल्या सोयी सुविधा कशा देता येतील याकडे लक्ष दिलं पाहिजे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. प्रवाशांना त्रास होतोय म्हणून हा व्हिडिओ बनवण्यात आलाय. मित्रांनो, आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.